नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल Digital Guide Guruमध्ये. थंबनेल आणि टायटल पण तुम्हाला समजलंच असेल की आपण कोणत्या विषयावर आज बोलणार आहोत. तर प्रधानमंत्री नवीन योजना PM किसान मानधन योजना ही नवीन योजना निघणार आहे. यामध्ये केंद्र आणि राज्य सरकार देशातील शेतकऱ्याच्या आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि त्यांचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी अनेक योजना राबवत आहे. आज तुम्ही PM किसान योजनेबद्दल बरंच काही माहिती आहे. ऑलरेडी बऱ्याच काही PM किसानच्या नावाने योजना निघालेल्या आहेत. त्यामध्ये अजून एका योजनेची भर घातली आहे. आज तुम्ही भारत सरकारच्या PM किसान मानधन योजनेची माहिती आपण सांगणार आहोत. ही योजना भारत सरकारने विशेषतः देशातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल शेतकऱ्यांचे वृद्धापकाळ आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करण्यासाठी सुरू केली आहे. भारत सरकारच्या या महत्त्वाकांक्षी योजनेत गुंतवणूक करून 60 वर्षानंतर शेतकऱ्यांना दर महिन्याला 3000 रुपये म्हणजेच वार्षिक 36,000 रुपये पेन्शन मिळू शकते. महिन्याला 3000 रुपये म्हणजेच वार्षिक 36,000 रुपये पेन्शन मिळणार आहे. देशातील अनेक शेतकरी या योजनेअंतर्गत अर्ज करून त्यांचे आर्थिक भविष्य सुरक्षित करत आहेत. तुम्हीही या योजनेचा अर्ज करणार असाल तर तुमच्यासाठी ही गोष्ट जाणून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे की शेतकरी अर्ज करू शकतात. तुम्ही गुंतवणुकीची रक्कम जी तुम्ही अर्ज करता या वयाच्या आधारे ठरवली जाते. गुंतवणुकीची जे रक्कम आहे 18 ते 40मध्ये तुमची जी काही वय आहे तुमचं त्याच्या आधारे गुंतवणुकीची जी रक्कम आहे ती ठरवली जाते. जर तुम्ही वयाच्या 18व्या वर्षी अर्ज केला तर तुम्हाला दरमहा 55 रुपये गुंतवावे लागतील. जेव्हा तुम्ही 18 वर्षाचे असाल, जेव्हा तुम्ही 18 वर्षामध्ये जर तुम्ही अर्ज भरत असाल तर तुम्हाला दर महिन्याला 55 रुपये गुंतवावे लागतात. ही गुंतवणूक तुम्ही वयाची 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत करावी. जो काही महिन्याला 55 रुपये जो आहे हे आहे आपला गुंतवायचे आहेत ते तुम्हाला 60 वर्षापर्यंत पर महिन्याला 55 रुपये असे गुंतवायचे आहेत. वयाच्या 60 वर्षानंतर तुम्हाला दर महिन्याला 3000 रुपये पेन्शन मिळेल. तुम्ही 18व्या वर्षी जेव्हा हे तुम्ही ही जी स्कीम आहे ते अप्लाय करसाल, 18 वर्षापासून तुम्हाला किती 60 वर्ष भरायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला 60 वर्षानंतर 3000 रुपये पेन्शन मिळते. अशा परिस्थितीत तुम्हाला या योजनेअंतर्गत वार्षिक 36,000 रुपये मिळतील.
60 वर्षाच्या नंतर पूर्ण वर्षामध्ये 36,000 रुपये मिळतील, महिन्याला 3000 रुपयेप्रमाणे. तुम्हालाही या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्यासाठी पात्रतेच्या अटीची माहिती घेणे महत्त्वाचे आहे. याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. ते म्हणतात, देशातील लहान आणि अल्पभूधारक शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. पूर्ण देशातील अल्पभूधारक शेतकरीच या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आणि योजनेसाठी अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे 2 हेक्टर किंवा त्यापेक्षा कमी लागवड योग्य जमीन असणे आवश्यक आहे. जे काही तुमची लागवडीचं क्षेत्र आहे, जे लागवडीचं, ते 2 हेक्टरपेक्षा कमी असणे महत्त्वाचे आहे. त्यानंतर विषय आहे, तुम्ही सरकारी नोकरी करत असाल, किंवा आयकर रिटर्न भरत असाल, सरकारी नोकरी आणि आयकर रिटर्न म्हणजे RTR, तुम्ही ITR तुम्ही भरत असाल तर अशा परिस्थितीत तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. तुम्ही जर ITR भरणारे व्यक्ती आहात आणि तुमची किंवा गव्हर्नमेंटची जॉब असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र नाही, तुम्ही हा अर्ज भरू नाही शकत आणि याचा लाभ नाही घेऊ शकत. त्यानंतर आहे, योजनेसाठी अर्ज करण्यासाठी जे काही कागदपत्र आहे त्यामध्ये पहिलं आहे आधार कार्ड, जो सर्वांकडे असतेच. त्यानंतर आहे ओळखपत्र, आधार कार्ड आणि ओळखपत्र, ओळखपत्र म्हणजेच मतदान कार्ड. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, तसेच वयाचा दाखला आणि बँक पासबुक, मोबाईल नंबर इत्यादी गोष्टी कागदपत्रे लागतात. लवकरच याचा ऑनलाईन ॲप्लिकेशन भरण्यास सुरुवात होणार आहे. जेव्हा होईल तेव्हा सविस्तरपणे तुम्ही मोबाईलवर किंवा कम्प्युटरवरून कसं भरू शकता त्याबद्दल आपण माहिती देणार आहोत. त्यासाठी नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद.